नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Salunkhe sir, Salunkhe sir केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. मी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे की जे विद्यार्थी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये राहत आहेत आणि ते प्रयत्न करतायत की आपल्याला ॲडमिशन, इंजिनिअरिंग ॲडमिशन कुठे मिळालं पाहिजे. तर सर्वात फर्स्ट प्रेफरन्स या भागामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा असतो वालचंद कॉलेज सांगली. कारण वालचंद कॉलेज जे आहे ते गव्हर्नमेंट कॉलेज आहे. वालचंद कॉलेज सांगलीनंतर येणारं कोणतं कॉलेज असेल तर ते कॉलेज आहे government college of engineering Karad, जे खूप ओल्ड कॉलेज आहे. ओके, तर गेल्या वर्षी कराड गव्हर्नमेंटचे कट ऑफ जे आहेत ते किती होते तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे आपल्याला काय करायचं आहे की C E T cell dot Maha C E T dot O R जीवर जायचं आहे आणि त्यामध्ये इथे कॅपच्या ड्रॉपडाऊनमध्ये गेल्या वर्षीचे कट ऑफ पाहायचे असतील तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसवर क्लिक करायचं आहे. ओके, ते क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊ आणि इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस असं ही वेबसाईट ओपन होईल. स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि खाली under graduate courses B E B टेकवर click करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या वेबसाईटवर पोहोचू. ओके, तर इथे पहा CAP round one M H cut off त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण पोहोचू इथे एफ ई टू थाउजंड म्हणजे F E two thousand twenty four dot Maha C E T dot O R G अशी एक P D F file open होईल. अशी ती पी डी एफ फाईल दिसेल. ही P D F file open होईल. आता मला government college of engineering Karad या कॉलेजवर व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी इथे कराड टाकलेला आहे आणि इथे government college of engineering Karad गेल्या वर्षीचे कॅप वन चे कट ऑफ पहा इथे CAP round one for admission for the first year of four year degree courses in engineering and technology and master of engineering and technology integrated five years. Okay, mug for the year two thousand twenty four two thousand twenty five. Okay, तर कराडच्या कॉलेजमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये किती सीट्स अवेलेबल आहेत यावर्षी? जर सीट्स वाढत असतील तर आपल्याला ते नोटिफिकेशन येईलच. जशी टू थाउजंड ट्वेंटी फायची वेबसाईट ॲक्टिव्ह होईल, म्हणजे ती कालच ॲक्टिव्ह झालेली आहे पण ते टेस्टिंग अंडर आहे. ओके, ठीक आहे. मग गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडचे जे कोणकोणत्या ब्रांचेस आहेत, किती इंटेक आहे ते इथे दिलेलं आहे. पहा, civil engineering sixty total intake आहे आणि थ्री सीट ज्या आहेत त्या टी एफ डब्ल्यू एस साठी आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तर प्रत्येक कॉलेजचे दोन कोड मिळणार आहेत तुम्हाला. पहा इथे जर T F W S seat असतील तर दोन कोड मिळणार आहेत, six zero zero five one nine one one zero, six zero zero five one nine one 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 असं, आणि टी आलेला आहे. म्हणजे इथे या कॉलेजला काय आहे, टी एफ डब्ल्यू एस ची सीट्स अलाउड आहे. म्हणजे टी एफ डब्ल्यू एस चे जे स्टुडंट आहेत ज्यांना T F W S seat हवी आहे, टी एफ डब्ल्यू एस चा अर्थ आहे ट्युशन फी वेव्हिअर स्कीम. म्हणजे या स्कीम अंडरमध्ये काय होतं की जी संपूर्ण चार वर्षाची इंजिनिअरिंगची फी आहे ती शासनातर्फे माफ होते. ओके, ठीक आहे, पाहूया. Civil engineering Karad government total intake sixty आहे आणि जे टी एफ डब्ल्यू एस आहे त्याच्यात थ्री सीट्स आहेत. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T किती आहेत, सिक्स्टी सीट्स आहेत आणि टी एफ डब्ल्यू एसच्या थ्री सीट्स आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग सेम सिक्स्टी आणि टी एफ डब्ल्यू एसच्या थ्री सीट्स आहेत. E N T C electronics and telecommunication engineering sixty seats आहेत आणि टी एफ डब्ल्यू एसच्या थ्री आहेत. आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या सिक्स्टी सीट्स आहेत आणि टी एफ डब्ल्यू एसच्या थ्री सीट्स आहेत. तर गेल्या वर्षी government college of engineering Karad चे कट ऑफ काय होते ते पाहूया. Government college of engineering Karad, बेटा मी अगोदर मेकॅनिकल शेवटी आहे, तर इथे पाहूया. Government college of engineering Karad civil engineering हे गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आहे, होम युनिव्हर्सिटी ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे. ओके, मग सिव्हिल इंजिनिअरिंगचे कट ऑफ जे आहेत पहा, G open S twenty one thousand five hundred fifty five, G S C S fifty seven thousand five hundred thirty six, G S T S one lakh three thousand nine hundred sixty, G V J S sixty one thousand nine hundred twenty eight, G N T one S fifty thousand nine hundred eighty three. तुमची कॅटेगरी काय आहे ती महत्वाची आहे. त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला यावर्षी किती पर्सेंटाईल पडलेले आहेत पहा, इथे रँकच्या खालोखाल पर्सेंटाईल दिलेले आहेत. मग तुम्ही कंपेअर करू शकता की हे गव्हर्नमेंट कॉलेज आपल्याला मिळू शकणार शकेल की नाही. हे आता आपण फक्त प्रेडिक्ट करतोय, हे गेल्या वर्षीचे कट ऑफ आहेत. मग या वर्षी जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करू, रजिस्ट्रेशन नंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर फायनल मेरिट लिस्ट येईल आणि फायनल मेरिट लिस्ट वरूनच आपण सांगू शकतो, एक्झॅक्ट सांगू शकतो की आपल्याला कुठे कॉलेज अलॉट होईल किंवा कुठे कॉलेज मिळण्याची शक्यता जास्त आहे. ओके, ठीक आहे, कंटिन्यू करूया.
G N T one S fifty thousand nine hundred eighty three, G N T two S हे CIVIL इंजिनिअरिंगचे कट ऑफ आहेत thirty two thousand four hundred sixty six, G N T three S forty seven thousand one hundred seventy four, G O B C S twenty eight thousand seven hundred three, G S E B C S twenty five thousand three hundred nineteen, L open S twenty nine thousand four hundred seventy one, L S C S fifty five thousand six hundred seven, L S T S पहा इथे eleven one lakh thirteen thousand seven hundred forty eight, L V J S seventy thousand seven hundred twenty nine, L N T two S forty six thousand three hundred sixty five, L O B C S thirty four thousand three hundred ninety six, L S E B C S thirty one thousand seven hundred nineteen, P W D open S one lakh forty one thousand five hundred twenty two, defence open S fifty sorry forty five thousand three hundred eighty nine. Next, defence O B C S seventy seven thousand one hundred sixty two, T F W S sixteen thousand five hundred forty two, defence R S E B C S fifty six thousand three hundred seventy seven, E W S thirty nine thousand twenty eight. Okay, next I टीचे कट ऑफ जे आहेत ते कराड गव्हर्नमेंटला हाय जातात, eight thousand four hundred seventy, ninety seven percentile, ninety seven point one eight, G S C S twenty five thousand one hundred seventy three, G S T S seven sixty seven thousand four hundred one, G V J S twenty thousand six hundred twenty three, G N T one S eleven thousand nineteen, G N T two S ten thousand five hundred forty five, G O B C S ten thousand five hundred fifty seven, G S E B C S ten thousand six hundred twenty one, L open S nine thousand one hundred seventy one, L S C S twenty eight thousand three hundred seventy eight, L S T S fifty one thousand two hundred, L N T three S twenty four thousand nine hundred eighty, L O B C S ten thousand five hundred ninety one, L S E B C S ten thousand four hundred ninety seven, P W D open S seventy one thousand nine hundred thirty five, P W D O B C S one lakh thirty six thousand forty two, defence open S fourteen thousand four hundred thirteen, defence O B C S twenty eight thousand three hundred fifty one आणि टी एफ डब्ल्यू चे कट. ओके, अजून आहेत बेटा. T F W S six thousand nine hundred fifty eight, P W D R O B C S one lakh forty one thousand three hundred fifteen, defence R S E B C S eighteen thousand nine hundred thirty nine, orphan one lakh forty five sorry one lakh forty seven thousand seven hundred fifty seven आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ आहे twelve thousand nine hundred thirty one.
ओके, हे आय टीचे कट ऑफ झालेले आहेत. नेक्स्ट नेक्स्ट आहे electrical engineering, G open S eighteen thousand nine hundred fifty four, G S C S thirty seven thousand seven hundred sixty six, G S T S one lakh sixty five thousand eighty four, G N T one S twenty nine thousand five hundred twenty one, G N T two S twenty three thousand nine hundred thirty, G N T three S twenty seven thousand three eighty six, G O B C S twenty three thousand seven hundred twenty five, G S E B C S twenty two thousand fifty four, L open S seventeen thousand four hundred forty one, L S C S fifty five fifty five thousand six hundred forty five sorry forty five thousand six hundred forty five, L S S T S one lakh thirty thousand eighty, L V J S ninety three thousand seven hundred eighty three, L N T one S forty nine thousand two hundred twenty three, L N T two S eighteen thousand one hundred fifty three, L O B C S twenty thousand nine hundred sixty one, L S E B C S eighteen thousand three hundred nine, P W D open S one lakh twenty two thousand one hundred ninety five, defence open S twelve thousand four hundred eighty six, defence O B C S ninety one thousand three hundred fifty eight, T F W S ten thousand one hundred four, defence R O B C S forty thousand six hundred fifty eight, E W S twenty one thousand three hundred seventy one. E W S means economically weaker section. D E F म्हणजे defence. Okay, T F W S means to tuition fee waiver scheme. मी हे अगोदरच सर्व फुल फॉर्म सांगितलेले आहेत, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ते सांगतोय वेळोवेळी. जी म्हणजे जनरल आणि एल म्हणजे लेडीज, गर्ल्स. ओके, हे होते इले इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे कट ऑफ. ENTC चे कट ऑफ पाहूया. जी ओपन एस, <clears throat> आता स्टेजेस आहेत इथे वन आणि सेकंड स्टेज असे आहेत. G open S thirteen thousand two hundred ninety, G S C S thirty four thousand two hundred eighteen, G S T S eighty nine thousand four hundred forty फायचा cut off आहे. G V J S forty thousand thirty four, G N T one S sixteen thousand one hundred twenty one, G N T two S thirteen thousand five hundred twenty seven, G N T three S twenty one thousand three hundred ninety two, G O B C S fifteen thousand one zero seven, G S E B C S thirteen thousand seven hundred ninety eight. त्यानंतर L open S thirteen thousand eight hundred twenty eight, L S C S forty thousand forty seven, L S T एसचा stage two मध्ये ऍडमिशन झालेलं आहे one lakh twenty one thousand three hundred sixty.
Okay, next L N T two S seventeen thousand three hundred eighty eight, L O B C S fourteen thousand three hundred thirteen, L S E B C S fourteen thousand seven hundred seventy six, P W D open S one lakh seventy four thousand nine hundred sixty eight, defence open S twenty six thousand six hundred fourteen, defence O B C S thirty four thousand one hundred fifty six, T F W S eleven thousand two hundred eighty eight, ninety six point two six percentile आहे. पहा, defence R S E B C S twenty nine thousand four hundred eighty six आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ आहे सेवन्टीन थाउजंड. आता टी एफ डब्ल्यू एस आणि ई डब्ल्यू एसचं कम्पॅरिझन केलं तर आपल्याला टी एफ डब्ल्यू एसला हायर कट ऑफ जाताना दिसतोय असं. मग ते near about most of the ट्रेड्समध्ये तसंच आहे. ओके ओके ठीक आहे. नेक्स्ट, जर कोणाला मेकॅनिकल इंजिनिअरिंग करायचं असेल government college of engineering Karad येथून, तर त्यांच्यासाठी गेल्या वर्षी जे कट ऑफ काय होते आणि या वर्षी त्यांना किती प तुम्हाला किती पर्सेंटाईल पडलेले आहेत, तर तुम्हाला एक अंदाज येईल की आपल्याला एवढे पर्सेंटाईल पडलेले आहेत तर आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडची कोणती ब्रांच मिळू शकते. ओके, पहा इथे इथे तुम्हाला आता तुमच्याकडे काय आहे, पर्सेंटाईल आहेत ना, मग पर्सेंटाईल इथे ब्रॅकेटमध्ये दिलेले आहेत. आता जेव्हा रजिस्ट्रेशन होऊन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर फायनल मेरिट लिस्ट येईल, ती फायनल मेरिट लिस्टमध्ये आपला जो रँक आहे तो महत्त्वाचा आहे. म्हणून मी हे रँक रीड करून दाखवत आहे प्रत्येक कॅटेगरीसाठी, प्रत्येक ब्रांचसाठी. लक्ष द्या. पहा इथे सेव्हन्टीन जी ओपन एस मेकॅनिकलचा cut off government college of engineering कराडसाठी seventeen thousand six hundred eighty one, G S E S forty five thousand two hundred seventy nine, G S T S one lakh sixty five thousand seven hundred sixty five, G V J S sixty one thousand nine hundred nineteen, G N T one S twenty eight thousand seven hundred ninety four, G N T two S twenty five thousand one hundred twelve, G O B C S twenty five thousand four hundred twenty three, G S E B C S nineteen thousand five hundred. आता इथे जी जनरलचे कट ऑफ कंप्लीट होतात, इथे लेडीज, एल फॉर लेडीज म्हणजेच गर्ल्ससाठी, म्हणजे ओपन कॅटेगरीच्या लेडीजसाठी state quota eighteen thousand nine hundred seventy eight, L S C S fifty three thousand one hundred forty five, L S T S one lakh seventy eight thousand three hundred seventy one. हे पहा, one per one point eight eight percentile. Lower percentile असेल तरीही ऍडमिशन मिळतं, पण तुमची कॅटेगरी ती असली पाहिजे. ओके, पहा इथे L V J S sixty five thousand five hundred sixty eight, seventy six seventy six point seven seven seven. पहा, हा पर्सेंटाईल आहे. कॅटेगरी, तुमची कॅटेगरी खूप महत्वाची आहे. L N T three S forty three thousand one hundred nineteen.
L O B C S thirty six thousand four hundred fifty eight, L S E B C S twenty seven thousand seven hundred five, P W D open S. P W D means person with disability. Okay, पहा, one lakh one thousand five hundred eighty one, P W D O B C S one lakh forty five thousand two hundred sixty two, defence open S thirty seven thousand forty three, T F W एसचा cut off आहे twelve thousand one hundred ninety six. Okay, defence R S E B C एसचा cut off आहे forty nine thousand two twenty two आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ आहे thirty three thousand three hundred forty. आता इथे पुन्हा टी एफ डब्ल्यू एस आणि ई डब्ल्यू एसमध्ये कम्पॅरिझन केलं तर टी एफ डब्ल्यू एसचा कट ऑफ काय आहे? हायर आहे, ninety five point point ninety six आणि इथे eighty eight point seventy three पर्सेंटाईलला ती कॅप वनची सीट क्लोज झाली, मीन्स कॅप वनचा राऊंड क्लोज झालेला मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडसाठी. ओके, ठीक आहे. इथे आपले कराड गव्हर्नमेंट, कराडचं जे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहे त्याचे गेल्या वर्षीचे कॅप वन राऊंडचे कट ऑफ कंप्लीट झालेले आहेत. तर तुमचा तुमची कॅटेगरी कोणती आहे, तुम्हाला किती पर्सेंटाईल आहे, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर जेव्हा फायनल मेरिट लिस्ट येईल तेव्हा तुमचा रँक काय असेल, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तुमचा फायनल मेरिट लिस्ट रँक किती येईल त्याच्यावरच अवलंबून आहे की तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार आहे. पण हे जे कट ऑफ आहेत, हे कट ऑफ, हे कॉलेजेस जे आहेत हे टॉपमध्ये येतात. महा म्हणजे महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये हे कॉलेजेस टॉपमध्ये येतात. तर हे कॉलेजेस तुमच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये जरा हायर साईडला असले पाहिजे. ओके, सर्वांनाच काही सी ओ पी मिळेल किंवा व्ही जे टी I मिळेल असं नाही आहे. तुमच्या पर्सेंटाईलवर, तुमच्या मार्क्सवर, तुमच्या फायनल मेरिट लिस्टच्या रँकवर ते खूप अवलंबून आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची कॅटेगरी कोणती आहे. ठीक आहे, मी इथे थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा चॅनल जो आहे या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून अशा विद्यार्थ्यांना हेल्प होईल की त्यांना म्हणजे ॲडमिशन प्रोसेसविषयी काहीच माहिती नाही. ओके, पॅरेंट्सचे सुद्धा मला मेसेजेस किंवा कॉल येत आहेत की सर ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होईल. तर ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होईल हे आपल्याला कळेलच. कालच ती लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. सी ई टी सेल ती वेबसाईट जी आहे ती वेबसाईट टेस्टिंग करत आहे. म्हणजे या तीन चार दिवसातच ते होईल, ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट होईल, म्हणजेच रजिस्ट्रेशन स्टार्ट होईल. काही काळजी करू नका. धन्यवाद.